ज्ञानप्रसारक मंडळ येरमाळा या संस्थेच्या माध्यमातून संत नामदेव महाराजांच्या ज्ञानदीप लावू जगी या संदेशातून शिक्षणाचा प्रकाश मराठवाड्यात सर्वत्र पसरविण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करण्यात आले आहे. निजाम राजवटीच्या काळात बहुजन समाजातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावे या ध्येयाने आयुष्यभर कार्य करणारे संस्थापक अध्यक्ष शिक्षण महर्षी कैलासवासी ज्ञानदेव मोहेकर गुरुजी, आळणा आळणा यांच्या प्रेरणादायी कार्यास आज संपूर्ण मराठवाडा नमन करत आहे. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी कर्तव्यदक्ष सचिव माननीय डॉक्टर अशोकराव मोहेकर यांच्या प्रेरणेने विविध शाळांमध्ये शिक्षण महर्षींच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. भूम तालुक्यातील आष्टा येथे विद्यामंदिर हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक आनंद रामटेके यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ सहशिक्षक नामदेव अन्नत्रे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी शशिकांत मांजरे, संघपाल सोनकांबळे, सहशिक्षिका निर्मला वाघमारे, सुजितकुमार जाधव आणि बबन यादव उपस्थित होते. जय भवानी विद्यालय, पारा, तालुका वाशी येथे मुख्याध्यापक नवनाथ सूर्यवंशी यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी संदीप भराटे, शीतल मेटे, सतीश वाघमारे, दीपक मुरकुटे, विकास माळी, अमोल बांगर, दीपक मुळे, शहाजी सोलंकर, अमोल गवळी, तुषार डमरे आणि अतुल गवळी आदी शिक्षक उपस्थित होते. संभाजी विद्यालय, पिंपळगाव लिंगिता, वाशी येथे मुख्याध्यापक युवराज सावंत यांच्या हस्ते शिक्षण महर्षींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सुनील बावकर, संतोष ढोले, संतोष बोडके, सुहास जगताप, शिवराम शिंदे आणि फुरडे एल आर उपस्थित होते. ज्ञानप्रसार माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, मोहाता, कळंब येथे प्राचार्य अविनाश मोरे यांच्या हस्ते शिक्षण महर्षींच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा प्रकारे संपूर्ण मराठवाड्यात शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर गुरुजींच्या स्मृतीस व कार्यास अभिवादन करण्यात आले.